कसं वाजते ते? पूर्ण खुर्च्या काढल्या ते ना. चला चला चला. चला चला, आम्ही चाललो भाऊ, चाललो.
तिथपर्यंत चला, येते का नाही?
चला, आम्ही चाललो.
काय मी फोटो इथं.
चला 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 चल ना.
फायदा.
ते पुंगी वाजवते ना. हा, चला, झालं आता. चला चला, आम्ही चाललो. टाटा बाय बाय. हे चाललो आम्ही.
अरे, घातला घेत नाही काय?
चल ना. चलत नाही का तू? चला. चला, आम्ही चाललो. आम्ही बाय बाय टाटा, चाललो आम्ही. ऐकतच नाही आहे. चल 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 ना.
ते वाजवून राहिले ना तुम्ही.
चला चला, चाललो आम्ही. टाटा टाटा बाय बाय भूर.